लागली स्टीकची, कुणीतरी आणून द्या. आलो बाप्पा मी शेपूट हलवून, मला कुणीतरी स्टीक द्या ना पप्पा. पप्पा कुठं गेला तुम्ही या, मला स्टीक द्या ना. अगं बापरे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
Guys, good morning, welcome to my new blog. हे चार्जर घेऊन चालल्यात,
कमी पडला तर बा बाद होण्यापेक्षा काय करायचं?
काय बाद होण्यापेक्षा तसं काय होतं वे.
मोबाईल हां
हे बघा आमचं साहेब उतरलं.
काय राहिले का?
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद. बर, चार्जर काय सेंट मारलाय काय, भारीच चालू आहे एकदम.
काय करायचं? ही घेऊन जातो, कोट घेऊन जातो.
मग घेऊन जाऊ
पाऊस एखादा आला रात्रीचा एखादा येताना.
मग खतरनाक चालू. आज सुट्टी आहे गाईज, घरचं काम आहे, झाडू मारा झाला आधी बसायची आहे.
झाडू तर मारायला वे आंघोळीला जा म्हणलं.
मग आंघोळीला तापलेलं नाही अजून पाणी, त्यामुळं करायचं आहे लवकरात लवकर आंघोळी.
बंद करून ठेवलं.
पप्पानं घालवतो पहिलं.
कपाटात आहे एवढी.
दे इकडं. कुणी आलंच तर घ्यावे. ह्यातच डबा टाका मग.
कोलगेट संपले, सगळं संपले.
काय सांग बाबा.
कोलगेट तर आज आणावं लागणार आहे.
बा ठीक आहे.
झालं का?
येस बस. किल्ली घेतलाय ना. बगऱ्या पप्पांना सोडण्यासाठी गेटपर्यंत आलेला आहे.
येत नाही, बस नाही हो.
बसणार नाही, टेक्निकल नाही हो काय,
बस ही काढ, जॅकेट काढ, जॅकेट हवंच काढ.
टेक्निकली टेक्निकली काय. चला
मोबाईल घेतला का? नाही, ते काय आता.
ते आता मी मी विचारू नका तुम्ही. चलो. अ पप्पा काय आले, पप्पा चालले आणि पप्पा असे त्यांनी गेले. अरे बापरे, उड्या कशा मारतो इला, टपक गेले पप्पा. चला आता आपण पटकन आवरू बघा. ये इकडं पळ, ये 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 ये. चला
हम्म.
आवरू चटकन आणि भेटू पटकन.
अजून साहेबाची साहेब घरी राहणारे, अजून आंघोळी व्हायचे काय सांगा, हे असं जगलं तुम्ही.
चला तर काही सुट्टी म्हणलं तर टाकीत पाणी चढवायचं आलंच माझ्याकडं. तर आता मग चाललोय मोटर सुरू करायला. पाऊस पडल्यामुळं काल आहे ना लय धसधस धसधस होते, म्हणजे वाफ लय मारत्या गवतामुळं. तीन पाणी असते ना थोडे यात, आणि वरनं ऊन पडले आज कडक, पाणी फुल्लच आहे एकदम, तुडुंब विहीर भरलेले आहे. मोटर आपली इथं आहे. हे बघा पाणी इथंवर आले विहिरीचं.
जपून गेलं पाहिजे, नाहीतर पुढे धोका आहे. चला मोटर चालू करतो आणि मग तुम्हाला घरी गेला भेटतो. चला आता बघ्याला आंघोळी घालायची आहे आणि बघ्याची शेपूट बघून बघू शकता किती खुश आहे तो.
पॉलिश लाल
हां, बात करून टाकायचं त्याला.
त्याला काय ते
शॅम्पू मम्मी हे करते, लिक्विड करते शॅम्पूचं. म्हणजे माकडाला आंघोळी घालायची म्हणजे काटेवरची तारेची कसरतच आहे.
चला
चला पटकन घालू आणि मग भेटू तुम्हाला. कडतोंडी आमचा घाम काढून बसलाय, ले याला हे करायला लागते. आता पुसला याला लोळूपर्यंत आणि अजून पुसायचंच आहे. कसं करतोय बाई माकड तोंडी, किती घाम आला बघितलं का. चला पुसलेला आहे याला, आता थोड्या वेळात फ्रेश हो आणि मग लागू आपल्या कामाला. साहेबांचं खाऊन झालेलं आहे, आता आमचं खायचं आहे, वेळ आलेली आहे. आज आहे स्पेशल शाबूची खिचडी गाईस आणि मटकीची भाजी आणि चपाती. खाऊ आणि मग भेटू. ले तो राहा
हा?
जेवायला पण बसली देखो.
किती टाइम झाला?
काय आज स्पेशल?
सकाळचं कारला आहे, सकाळचं वडी आहे,
कारलं, वांग्याचं कालवण, चपाती आणि भात.
बैंगन भात.
चला खाऊ आणि मग भेटू. ओढ लागली स्टीकची, गावागडाची स्टीक. हे बघा कोलगेट. कोलगेट घासताना चांगलं दिसत नाही, मिस्त्री घासताना एक नंबर दिसतो. ओढ लागली स्टीकची, कुणीतरी आणून द्या. आलो बापा मी शेपूट हलवून, मला कुणीतरी स्टीक द्या ना पप्पा. पप्पा कुठं गेला तुम्ही या, मला स्टीक द्या ना. अगं बापरे,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे पप्पांचा लाड आहे.
मराठी चल बाय.
पप्पाचा लाड बघितला काय? मम्मी नसली ना ही दोघं गपचूप किचनमध्ये जातात, मम्मी असली किचनमध्ये ते जात नाही अजिबात. हे पप्पांचा लाड आहे, फाजील लाड. हा व्हेरी छान.
थांब येता हे थांब.
ओढ लागली स्टीकची, गेला बघ्या पप्पांच्या मागे. उद्या ना तू उद्या हे व्हिडिओमध्ये बघ, तुला सगळं समजेल. मी आता काय सांगणार नाही, उद
मला माहिती आहे, आत गेला किचन मध्ये.
तरी पण उद्या व्हिडिओमध्ये बघ. फालतू गेले मला वेळ वेळ.
माझ्या मागं आलाय तिथं.
किती आहे?
डेअरिंग करायला बघ आज बघ.
अरे बापा, आता आता
काय आज आज डेअरिंग करायला लागलाय बघ.
आता आता कसं घेणार?
ए, मी घेत नाही, मी लगेच ढकलला बाहेर.
स्टिक तर गेली खाली. आता र खाली
कुठे गेले? थांब, त्याला काढता येणार नाही, थांब.
कुठे गेली? मिस येत आहे. अरे बापरा, इथे
ते बाहेर ये, बाहेर उघड जायचं, बाहेर जाऊ, थांब. नको तिथं पडल कुठतरी, थांब.
थांब. अरे किती खेळते बा कसा लगेच स्टिकला.
उघड त्याला पडल.
अगं बापला
जा बाहेर,
चल चला.
नाही जात. अगं बापरे, गेला
चला, लावा दरवाजा,
जाऊन खाऊ तिकडे.
गया.
दरवाजा लावा. त्याला ब- बसायला टाकलं.
चला काय. अरे बापरे,
यायला आता
या, बसायला टाकलं.
तू सगळीच जाऊया म्हणा, एकटा जाणार नाही, सगळी चला तरच मी जाणार, नाही तर आत येणार परत माघारी.
बस.
बस या.
नाही बसत, नाही बसत आत.
बस, बस बस.
त्याला बसायला खाली नाही ग, काय
हा तुझ्या
हा, बस बस खाली.
फरशीवर बसत नाही ते.
हा, बस बस खाली.
ये इकडं.
बस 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 तिथं बसा.
फरशीवर ते बसत नाही, खाली काय तर हातर.
बसताय ते, बस.
हे मम्मीचा फालतू गिरे, नुसती फालतू.
एकानं बोललं का तरी मध्ये ढवळढवळ करू नका.
बसलं का नाही?
चला नाही येतलं ते बाहेर दरवाजा लाव आता बस.
तिथे किडे येते त्याला.
थांब, मी आज दरवाजा लावतो, थांब.
खाऊ दे त्याला. हा.
तर चला काय ब्लॉगला संपूया, यांचा दंगा तर चालूच राहणार कायमच. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, ज्या नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.